नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पनवेल तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री गजानन घाडगे यांनी नागरिकांना त्यांच्या जवळपास कोणी परदेशी नागरिक, बांगलादेशी नागरिक बेकायदेशीर वास्तव्य करून राहत असल्यास अथवा तसा संशय आल्यास त्याबाबतची माहिती तात्काळ पनवेल तालुका पोलीस ठाणे येथे समक्ष येऊन अथवा फोनद्वारे अथवा अन्य कोणत्याही मार्गाने देण्याचे आवाहन केले आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी संजय कदमसह तृप्ती भोईर, पनवेल.
आम्ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन घाडगे, पनवेल तालुका पोलीस स्टेशन याद्वारे जनतेला आवाहन करतो की परदेशी नागरिक कायदा तसेच पारपत्र अधिनियम याचा भंग करून कोणीही परदेशी नागरिक अगर बांगलादेशी नागरिक आपल्या आसपासच्या परिसरात वास्तव्य करत असतील अगर काम करत असतील, याबाबत आपल्याला कोणत्याही स्वरूपाची माहिती मिळाल्यास तात्काळ आपण पनवेल तालुका पोलीस स्टेशन यांना फोनद्वारे अगर प्रत्यक्ष भेटून अगर कोणत्याही माध्यमाद्वारे आम्हाला कळवून द्यावे, जेणेकरून आम्हाला अशा लोकांच्यावर, बेकायदेशीर राहणाऱ्या लोकांच्यावर, काम करणाऱ्या लोकांच्यावर कायदेशीर कारवाई करणे सुकर होईल. आपले नाव गुपित ठेवण्यात येईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.